आलो दोघं जण स्टार.
नमस्कार मित्रांनो, मी अश्विन शिंदे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी, आता सकाळचे वाजले नऊ आणि मी, काका आणि माझा भाऊ असे आम्ही तिघे निघालो आहोत स्पेशली जंगलामध्ये खेकडे पकडण्यासाठी.
आता तुला कितीतरी
रात्रभर खूप पाऊस पडत होता. आज आम्हाला वाटलं की आज आजचा दिवस पण आज घरात बसूनच जाणार आहे. तर देवाच्या कृपेने आज पाऊस थांबला आणि आम्ही आज निघालो आहोत खेकडे पकडायला. तर बघूया किती मिळतात छोटे मोठे खेकडे. तर खूप मजा येणार आजच्या व्हिडिओमध्ये. शेवटपर्यंत नक्कीच बघा. आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
लावलं होतं नेणे आम्ही तिघाने ते सतरा अठराशे रुपये भेटले होते आम्हाला. नाही, हा होता.
चला तर जाऊया आपण खेकडे पकडायला. गवत खूप वाढलेलं आहे बघा, गवत. हे गवतच आपलं कोकणाचं सौंदर्य आहे. हे पूर सर्वत्र हिरवंगार झालेलं आहे बघा. वाह, गवत तर गुडघ्या एवढं आलेलं आहे. आजूबाजूला जर जनावर असेल ते आपल्याला दिसणार सुद्धा नाही.
यानंच जाऊया आपण.
बापरे, आता पडलो असतो. इथे कॅमेरा हातात आहे, एक काठी आहे, काठी आपल्या सेफ्टीसाठी. काका काय भेटलं काय? काही नाही.
मार कसा आहे, हे काय उपयोग काय, हे बघ थांबा.
हे पकड, खेमायला खेळायला पाहिजे. तर हा दुधी आहे.
गेला गेला गेला. पकड पकड मया.
पकडतो. हां, मी दगड का पहि- पहिले खेळली दगड का? कुठे गेला तो?
तो गेला बिला बिला मध्ये.
आहे बघायची थोड्या पोटात. हे बघ काय.
बघू बघू. हम्म, छोटा आहे.
पकड, खेमायला खेळाय. टाक त्या पिशवी आणलीस ना? हो, पिशवी आणलीस का?
हम्म. तर मंडळी, आता आपण आपल्या फणसाच्या इथे आलो आहे. कापा, बरका आणि काळा फणस अशा तीन जाती या फणसाच्या आहेत. तुम्ही पाहू शकता बघा. आता आपण चाललेलो आहोत पुढच्या एका झऱ्याला. तिथे बघू आपल्याला किती खेकडे भेटत आहेत. झरे बघा, छोटे छोटे झरे इथे आहेत बघा.
पकड.
असं जे डोंगराचं जे पाणी आहे तेच असं निघून हा इथे काय भेटला, काळा वाटतं, दगडी खाली गेला.
गेला. केवढा आहे?
जांभू आहे.
म्हणजे चिंबोऱ्या दिवसा भेटतात.
ठीक आहे. या आता
पिल्ला आहेत बारके बारके.
आता आपण झ मोठ्या झऱ्याच्या इथं पोचलो आहोत. खूप प्रचंड प्रमाणात पाणी फोर्समध्ये येते वरून. तुम्ही पाहू शकता केवढा मोठा झरा आहे बघा.
आम्हाला आम्ही पूर्ण फिरतो आणि तिकडं
बापरे. आणि इथे खूप खेकडी भेटेल असं मला वाटतं. वा,
जाणार खूप
हम्म?
रात्री रात्री
रात्री
रात्रीची
नको आपल्याला.
तिकडे भेटते
जास्त काही खेकडी आपल्याला भेटली नाहीत. आपण आता आपल्या परतीच्या वाटेला लागलोय.
रानामध्ये. आपण लॉकडाऊन एवढा फिरलो, कधीच कोलशिंदा नाही काय नाही. अरे माझे वडील होते तेव्हा बी आणि आता बी. म्हातार होतो ना माझे वडील ते टायमाला कोळशिंदा म्हणजे कसे माहिती असतात ते.
लहानपणी आम्ही जेव्हा गावी यायचो तेव्हा इकडे सर्वत्र शेती केलेली असायची. दिवसभर माणसे आपल्या रानामध्ये कामं करत असायचे.
गोंडा दिसले गोंड्याला शेपटीचा गोंडा असतो.
कुणी भाकरी खात असायचं, कुणी नांगर धरतंय तर कुणी गवत कापतंय.
हा मुतलं की मग डोळे आपले टाकला हे केला शक्य झाला आपण संपलो.
आणि आजचं हे दृश्य पाहून खूप मनाला वाईट वाटतं, कारण की हे सर्वत्र घनदाट जंगल झालेलं आहे.
हे आपण डोळा धरतो ना झुमतो आणि
पूर्णपणे शेती आपल्या इथे बंद झालेली आहे. तुम्ही पाहू शकता पूर्ण सपाट मैदान आणि फक्त गवत.
हम्म.
आपल्या वाडवडील सांगतात ते आपल्याला माहिती आहे. अशी आहे ते.
चला,
फक्त इकडे फिरतो मग एकटा
तुम्ही एकटे? तुम्हाला काही दिसलं का असं?
रात्रीचा प्रश्न आहे रे बाबू, दिवसाचा नाही. आणि आपल्याला भूतभाव नाही दिसत. एक मग आपला हे आहे, भूत नाही आपल्याला दिसत
पण भूत कधी दिसला नाही म्हणजे?
नाही. ते आम्ही सबीना सांगतोय रात्रीचं असं फिरताना आम्हाला मोठे माणसांनी दाखवलं.
अरे पाऊस आला,
हा इथे खाली उतरायचं, मग वाट आहे खाली जायला, रस्त्यावर जायला आपल्याला. हा इथे खाली उतर,
पाऊस आला.
धुका येईल थोडा.
ते भरपूर लांब आहे नदी.
मग येत असेल तर बघायचं ते करून आपल्याला.
होय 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 होय.
इथे इथं बसून तुम्ही ओरडता ना?
वरात मी फिरतो इकडे. हे बघ, माझी ताटली आहे तिथे नव्या.
कसल्या जेवणाच्या?
ताट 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 दोन्ही बघ. असते.
तर काकांनी इथे शेती केलेली आहे, तुम्ही पाहू शकता इथे नाचणीची
तर काय जेव्हा येतो दुपारचे?
अरे हे बघ, तुला दाखवतो बघ.
शेती केलेली आहे इथे खाली.
हम्म, अच्छा, वाजवायला.
हा तर माझा तमाशा.
अच्छा,
असं हे करायचं.
जसं हे वाजवलं की माकडं सगळे असे ते पळणार.
हा,
कुठे तुम्ही अं, मासणी केली?
मग आता काय
इथे केले का खाली?
हेच केले. हा, हे खालचे हे दिसते.
नाचणी ना?
हा,
आंबा सर्व मिळलं,
मेलं रे.
पाणी नाही झालं.
तर पावसाला आता खूप जोरात सुरुवात झालेली आहे. तुम्ही पाहू शकता केवढा जोरात पाऊस पडतोय.
तुला टाइम झाला आता पावसाचा.
बापरे, आता घरी जायला आपल्याला खूप उशीर होणार आहे. आता पाऊस थांबला आणि आपलं हे घर बघा, आपलं हे घर निसर्गाच्या कुशीमध्येच लपलेलं आहे. कुणाला यायचं असेल तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर आपण पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र आणि जय शिवराय.